नमस्कार मंडळी, आपल्या आवडत्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलोय अतिशय पवित्र आणि निसर्गरम्य ठिकाणी मार्लेश्वर मंदिर, जे कोकणात घनदाट जंगलात आणि डोंगर दऱ्यांमध्ये लपलेलं आहे. पावसाळ्यात हे ठिकाण म्हणजे एक जिवंत स्वर्ग वाटतो. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या व्लॉगला. मार्लेश्वर हे ठिकाण रत्नागिरी जिल्ह्यात देवरुखपासून सुमारे वीस किलोमीटर अंतरावर आहे. या भागात पोचायला लागतात काही वळणदार घाट रस्ते, पण पावसात हा प्रवास अजूनच सुंदर होतो. मंदिरापर्यंत पोचायला सुमारे पाचशे पायऱ्या चढाव्या लागतात, पण हे चढणं थकवणारं नसून प्रेरणादायी वाटतं. पावसात या परिसरात वेगळंच सौंदर्य ओसंडून वाहतं. एका बाजूला धबधब्याचा नाद आणि दुसऱ्या बाजूला हिरवाई आणि धुकं. मार्लेश्वर मंदिराकडे जाताना वाटेत दिसतात अशी छोटी छोटी दुकाने. इथे मिळतात विविध देवांच्या मूर्ती, गणेश, शंकर, नंदी, मारुती, काही मातीच्या, काही फायबरच्या आणि काही सुंदर लाकडामध्ये कोरलेल्या. या मूर्तीवरचा रंग, रचना आणि भाव अगदी मनाला भिडणारा असतो. फक्त मूर्तीच नाही तर पूजेसाठी लागणाऱ्या वस्तूंचाही इथे भरपूर खजिना आहे बरं का. या वस्तूंमध्ये भक्ती, पारंपरिक कला आणि सौंदर्य यांचा सुंदर संगम दिसतो. हे सगळं पाहताना आपल्या लक्षात येते की इथं विक्री नाही चालत, तर इथं श्रद्धा वाटली जाते. भक्त आणि विक्रेता दोघेही आपापल्या पद्धतीने सेवा करतात. मार्लेश्वर देवाच्या दर्शनाच्या आधी किंवा नंतर इथून एखादी वस्तू घेतली तर ती केवळ स्मृती राहत नाही, ती एक भक्तिप्रेरणा बनते. या पावसात, या निसर्गात आणि या भावनेत हे दुकानं देखील एक तीर्थक्षेत्रासारखीच वाटतात. मार्लेश्वर मंदिराजवळ किंवा वाटेत फिरताना एक गोष्ट आपल्या लक्षात येते, श्रद्धा ही केवळ मूर्तीपुरती मर्यादित नसते, ती चित्रात, कलेत आणि रंगातूनही व्यक्त होते. या दुकानांमध्ये तुम्हाला दिसतील विविध प्रकारच्या शिवलिंगाच्या सुंदर फ्रेम्स, काही पारंपरिक रेखाचित्र, काही आधुनिक डिजिटल प्रिंट्स, तर काही थेट कापडावर केलेली कढाई.
हे बघा, ही एक फ्रेम आहे ज्यात नर्मदेश्वर शिवलिंगाचं चित्र आहे. बाजूला नंदी आणि वर कडेला ओंकाराचं शुभचिन्ह. संपूर्ण चित्र शांततेचं प्रतीक आहे. या फ्रेम्स फक्त देवघरात ठेवण्यासाठी नसतात, त्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. कोणत्याही भिंतीवर लावली तरी एक वेगळीच प्रसन्नता अनुभवायला मिळते. काही चित्रे अगदी पावसातल्या शिवलिंगासारखे वाटतात. धुकं, जलधार आणि मधोमध विराजमान महादेव, ही चित्र पाहताना असंच वाटतं की आपण मार्लेश्वर गुहेच्या आतच उभे आहोत. कला ही श्रद्धेचं एक रूपच असते आणि अशा मूर्त्या या प्रत्येक रेषा आणि छायाचित्रांपासून तुमच्या मनातल्या भक्तीला आकार देतात. शिवलिंगांच्या मूर्तींपासून मन भक्तीमध्ये रंगून जातं आणि त्या भक्तीचं खरं केंद्र म्हणजे मार्लेश्वराचं हे गुहेमधील प्राचीन मंदिर. जसं मंदिराचं प्रवेशद्वार जवळ येतं तसं नाद वाढतो, पावसाचा, भक्तीचा आणि ओंकाराचा. मंदिर गुहेत आहे. आतल्या थंड हवेत एका दगडी शिवलिंगासमोर दिवा लागलेला दिसतो. फुलांनी सजवलेलं ते शिवलिंग त्यावर पडणाऱ्या जलधारेच्या थेंबांनी ओथंबलेली असतं. इथं न कसलं मोठं आरशाचं दालन आहे न रोषणाईचं वैभव, पण तरीही प्रत्येकजण इथं आरसा घेऊनच येतो, तो म्हणजे अंतर्मनाचा. मार्लेश्वर मंदिराच्या मागच्या बाजूला एक निसर्गाची अद्भुत देणगी लपलेली आहे, मार्लेश्वर धबधबा. हा धबधबा कुठल्याही मोठ्या कमर्शियल स्पॉटसारखा नाही. इथे ना बॅनर आहेत ना तिकीट, फक्त निसर्ग आणि शांतता. पाण्याचा नाद, पक्ष्यांचा सूर आणि पायाखालची मऊ माती, हे अनुभवताना आपण आपोआपच शांत होऊन जातो. मार्लेश्वर हे फक्त एक पर्यटन स्थळ नाही, ही एक जागरूकता आहे स्वतःशी, निसर्गाशी आणि आपल्यातल्या श्रद्धेशी. पावसाळा सुरू झाला की इथलं प्रत्येक झाड हिरवंगार होतं, धुक्याची चादर पसरते आणि या दरीतून पडणारा पाणीधारा जणू स्वर्गातून खाली उतरलेली गंगा.
मार्लेश्वर मंदिराच्या परिसराजवळ उभा असलेला हा त्रिशूळ केवळ लोखंडाचा शस्त्र नाही, तो महादेवाची उपस्थिती दर्शवतो. या त्रिशूळाकडे पाहिलं की असं वाटतं जणू भोळे बाबा स्वतः आपल्या भक्ताचं रक्षण करण्यासाठी येथे उभे आहेत. असं म्हणतात की या त्रिशूळाच्या तीन टोकांमुळे मनुष्याच्या तीन दुःखांचा, जन्म, मृत्यू आणि व्याधी यांवर मात होते. या त्रिशूळाजवळ उभं राहिलं की अंगावर काटा येतो आणि मन थोडं स्थिर होतं. प्रत्येकजण या त्रिशूळाला नमस्कार करतो, कारण ही केवळ भक्ती नसून तो महादेवाशी झालेला संवाद असतो. मार्लेश्वर मंदिरामधून बाहेर पडलं की समोर एक वेगळंच दृश्य दिसतं. मंदिराच्या पायऱ्यांवर, झाडांवर आणि कधीकधी अगदी भजन करणाऱ्यांच्या शेजारी आपल्या साक्षात पाहुण्यासारखं माकड बसलेलं असतं. कधी ते शांतपणे फळ खात असतं, कधी भक्तांच्या हाती असलेला प्रसाद हुशारीने ओळखतं आणि कधी फक्त बसून सर्वांना पाहत अगदी ध्यानस्थ अवस्थेत. चला तर मग, मी आशा करतो तुम्हाला आपला आजचा मार्लेश्वरचा ब्लॉग आवडला असेल. जर का आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.